खोबऱ्याचं तेलात काय मिसळावं? अरे बाबा, अरे डोका खाऊ नका माझ्या. हा, तेल बराबर लावले ना? लावलं लावलं. ते शेंगदाणा. हा, ओके. आपण मालामाल.
कोण आहे रे तिकडे?
जास्त होते. आणि आणि आपला या काटा आहे की नाही?
आणि जागरूक राहावे. कायदा नवीन आलेला आहे. नवीन कायद्यामध्ये ग्राहक राजा हा राजाच कसा राहील याची पूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. तर ग्राहकांनी त्या हक्कांचं हित जपलं पाहिजे आणि कुठलीही मनात शंका, भीती न बाळगता ग्राहक न्यायालयाच्या दारी आलं पाहिजे, जेणेकरून न्यायदानाचं काम सुलभ गतीने करता येईल.
काय सांगाल?
ऑनलाईन खरेदी करताना ग्राहकांनी खरंच ते घेत असलेले प्रोडक्ट जेन्युइन आहेत का, ते खात्रीलायक आहेत का, याची काळजी घ्यावी. आपण ऑनलाईन फ्रॉड टाळण्यासाठी password numeric, alpha numeric, special character हा कसा ठेवतो आहे याची काळजी घेतली पाहिजे. आपण दिलेले पैसे आणि घेतलेली वस्तू याचा समतोल आहे का याची खात्री केली पाहिजे आणि त्याचा उपयोग पुरेपूर घेतला पाहिजे. आणि जर आपण दिलेले पैसे आणि वस्तू या समतोल नसेल तर त्याची तक्रार तुम्हाला ग्राहक आयोगाकडे नक्कीच करता येते.